राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शेतकरी हितासाठी सुरू असणाऱ्या बच्चू कडू यांच्या आंदोलनासही पाठिंबा. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे या मागणीकरिता माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. यावेळी माजी खासदार संजयकाका पाटील म्हणाले, सांगली जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असून त्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले आहे. गेल्या काही वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळोवेळी नुकसानीला सामोरे जावे लागलेले आहे. शेती करताना शेतकरी सोसायटी, पतपेढ्या व बँकांमधून कर्जे घेत असतात, परंतु शेती पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्पन्न न मिळाल्यामुळे त्यांना कर्ज भरणे शक्य होत नाही. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हीच अवस्था असल्याने त्यांना या गोष्टींचा नाहक मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेती पिकाचे नुकसान होऊनही कर्ज वसुलीकरिता शेतकऱ्यांवर दबाव टाकला जातो, अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. याकरिता यावर उपाय म्हणून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय शेतकरी हिताचा आहे. राज्य सरकारने शेतकरी हितासाठी सरसकट कर्जमाफी व सातबारा कोरा करण्यासाठी हे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले जाणार आहे. शेतकरी हिताचा व शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढल्या जाणाऱ्या प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल. सध्या शेतकरी नेते बच्चू कडू यांचे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसहित इतर मागण्यांकरिता राज्यभरात आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनासही आमचा पाठिंबा आहे, असे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी सांगितले.